राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज एकवीस मे वार मंगळवार आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे, ती पाहण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. पहिले शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुष्काळी अनुदान जमा होण्यास सुरुवात, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. यंदा कापसाला भाव नव्हता, अनेक दिवसांपासून कापूस सोयाबीन घरातच पडून होते. मात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दुष्काळी अनुदान जमा झाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. चौदा हजार चारशे सात शेतकऱ्यांना वीस कोटी दहा लाखांचा पीक विमा मंजूर, अठ्ठावीस हजार चारशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांनी मागितली होती नुकसान भरपाई. सध्याच्या स्थितीला पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यावर्षी एक रुपयामध्ये पीक विमा काढण्याची शासनाने सुविधा उपलब्ध करून दिलेली होती, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता. खरीपातील पीक विमा काढून सात आठ महिने झाल्यानंतर पीक विमा कंपनीने चौदा हजार चारशे सात शेतकऱ्यांना वीस कोटी दहा लाखांचा विमा मंजूर केल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. ऊन अवकाळी पावसाचा भाजीपाल्याला बसला फटका, शेतकऱ्यांचे नुकसान, दहा टक्क्यांनी भाजीपाल्याचे दर वाढले, ग्राहकांकडून नाराजी. दिवसा कडक ऊन तर सायंकाळी वादळ यामुळे सर्वसामान्य त्रस्त झालेले आहेत. याचा सर्वाधिक फटका भाजीपाला उत्पादकांना व विक्रेत्यांना बसलेला आहे. फळभाजीसोबतच पालेभाज्याची आवक बाजारात मंदावलेली आहे. प्रत्येक भाजीपाल्यावर दहा टक्क्यापर्यंत दरवाढ झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारात तूर बारा हजार पार, सोयाबीन जैसे थे. उदगीर बाजार समिती हरभरा दरात दीडशे रुपयांची वाढ, खरीप महिना भराव आल्याने शेती कामांना वेग. मागील काही दिवसांपासून तुरीचे दर बारा हजार रुपयांच्या आसपास होते. मात्र शनिवारी तुरीने बारा हजार चारशे रुपयांचा टप्पा पार केलेला असून अनेक शेतकऱ्यांनी हा दर मिळण्याच्या अगोदरच तुरीची विक्री केलेली आहे. अगोदरच तुरीचे उत्पादन शेतकऱ्याच्या हाती कमी आलेले होते, त्यामुळे मोजक्याच शेतकऱ्यांना तुरीच्या दरातील वाढीचा फायदा होत आहे. शनिवारी उदगीर बाजार समितीमध्ये हरभऱ्याच्या दरात दीडशे रुपये प्रति क्विंटलची वाढ झालेली दिसून आली, तर सोयाबीन चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल या भावाने विक्री झाली. खुशखबर, मान्सून आला रे, अंदमान निकोबारमध्ये धडक, पुढील प्रवासासाठी पोषक वातावरण एकतीस मे पर्यंत केरळमध्ये, तर सहा ते दहा जून दरम्यान महाराष्ट्रात येणार. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर भारतीय हवामान विभागाने वर्तवलेला अंदाज खरा ठरत आहे. नैऋत्य मोसमी पाऊस अर्थातच मान्सूनने रविवारी निकोबार बेटावर धडक दिलेली आहे. मान्सूनने रविवारी मालदीवचा काही भाग तसेच बंगालच्या उपसागराचा दक्षिण भाग, निकोबार द्वीप समूह आणि दक्षिण अंदमान समुद्राच्या काही भागापर्यंत मजल मारल्याची माहिती देण्यात आलेली आहे. सध्याचे पोषक हवामान पाहता एकतीस मे पर्यंत मान्सून केरळात तर सहा ते दहा जूनपर्यंत महाराष्ट्रात पोहोचण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
शेतकऱ्यांसाठी चर्चेतील व्हायरल बातमी, शेतकऱ्याच्या खात्यात आले पैसे पण मोजता काही येईना. उत्तर प्रदेशातील शेतकऱ्याच्या बँक खात्यात इतके पैसे जमा झाले की त्याची मोजणी करणेही कठीण झाले होते. ही रक्कम थोडी थोडकी नव्हे तर तब्बल नव्याण्णव अब्ज नव्याण्णव कोटी रुपये होती. सविस्तर बातमी पाहायला गेलं तर शेतकरी भानुप्रकाश यांच्या बँक खात्यात नव्याण्णव अब्ज नव्याण्णव कोटी रुपये जमा झाले. एवढी मोठी रक्कम पाहून शेतकऱ्याचा विश्वास बसेना. त्याने बँक गाठून याबाबत माहिती दिली. हे पाहून बँक कर्मचाऱ्यांनाही आश्चर्य वाटले. त्याची चौकशी सुरू केली असता सॉफ्टवेअरमधील एका छोट्याशा चुकीमुळे हा प्रकार घडल्याचे समोर आलेले आहे. शेतकऱ्यांनी कर्जाचा हप्ता चुकविल्याने खाते एन पी ए झाले होते. मात्र त्यानंतरही इतकी मोठी रक्कम जमा झाल्याने शेतकऱ्याला धक्का बसलेला होता. कैरीने खाल्ला भाव, जेवणात लोणचेही हवेच ना राव, साठ रुपये किलो रुपयाने होते विक्री. लोणचं म्हटलं की कुणाच्याही तोंडाला पाणी सुटते. जेवणात लोणचे असेल की जेवणाची लज्जतच वाढते. लहान मुलांपासून सर्वांनाच लोणच्याची फार आवड असते. सध्या लोणचे घालण्याचे दिवस सुरू आहेत. बाजारात मोठ्या प्रमाणामध्ये लोणच्याचे कैरी विक्रीस आले असून सरासरी साठ रुपये किलो दराने विकल्या जात आहे. चौऱ्याण्णव हजार शेतकरी पीएम सन्मान निधीला मुकणार, ई केवायसी न केल्याचा फटका, अन्य लाभापासूनही राहणार वंचित. बुलढाणा जिल्ह्यात ई केवायसी न केल्यामुळे चौऱ्याण्णव हजार शेतकरी पीएम किसान सन्मान निधीच्या लाभापासून वंचित राहणार असल्याचे एकंदरीत चित्र आहे. दरम्यान ई केवायसी न केल्यामुळे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणा किंवा अन्य शासकीय योजनांचा लाभ ही या शेतकऱ्यांना मिळण्यास मोठ्या अडचणी निर्माण होण्याची भीती आहे. त्यामुळे कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांनी आपले तात्काळ ई केवायसी करावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. सोयाबीन बियाणाच्या दरात अडीचशे रुपये कपात, महाबीजकडून काहीसा शेतकऱ्यांना दिलासा. यंदा मान्सूनचे लवकर आगमन होईल असे भाकीत हवामान खात्याकडून करण्यात आलेले आहे. त्यानुसार शेतकऱ्यांनीही आतापासूनच खरीप पेरणीपूर्व तयारीला सुरुवात केलेली आहे. यंदाही सोयाबीनचा पेरा सर्वाधिक होईल असे कृषी विभागाचे म्हणणे आहे. त्यानुसार बियाणाचे नियोजन केले असून आजवर एकट्या महाबीजकडून सुमारे नऊ हजार क्विंटल सोयाबीन बियाणे उपलब्ध झालेले आहे. विशेष म्हणजे मागील वर्षाच्या तुलनेत यंदा दरात कपात करण्यात आलेली आहे. प्रति बॅग साधारणपणे अडीचशे रुपयांनी दर कमी केलेले आहेत. शेतकऱ्यांना मोफत बियाणे खते द्या, महाराष्ट्र लोकविकास मंचची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. खरीप हंगामात दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने मोफत बियाणे व खते वाटप करावेत, तसेच पेरणीसाठी अर्थसहाय्य करावे अशी मागणी महाराष्ट्र लोकविकास मंचने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्रान्वये केलेली आहे.
पावसाळा आला, विजांपासून वाचण्यासाठी खबरदारी घ्या, जिल्हा प्रशासनाकडून दक्षता घेण्याचे आवाहन. पावसाळा तोंडावर आला आहे. जून महिन्यात मान्सूनचा सुरुवातीचा पाऊस असतो. या काळात मोठ्या प्रमाणामध्ये वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट पाहायला मिळतो. अशात विजा पडण्याच्या घटनाही घडू शकतात. यातून मोठ्या प्रमाणामध्ये जीवित आणि वित्तहानी होऊ शकते. यासाठी नागरिकांना खबरदारी घेण्याचे आवाहन जिल्हा प्रशासन व आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून करण्यात आलेले आहे. दीड लाखांचे पॅकेज देऊनही सालगडी मिळेना, मोठ्या शेतकऱ्यांची होते पंचायत, दैनंदिन कामावरच मजुरांचा भर. मोठ्या शेतकऱ्यांकडून शेतीमध्ये काम करण्यासाठी व शेतीची राखण करण्यासाठी शेतात सालगडी ठेवण्याची मजुरांची शोधाशोध सुरू आहे. दुर्गम भागात संपर्क साधून सालगडी मिळण्याचा प्रयत्न केला आहे. सालाचे दीड लाख देऊनही सालगडी मिळत नसल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. पीक विमा काढणाऱ्या पन्नास टक्के शेतकऱ्यांना कंपनीने डावलले, बावीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आठ कोटी रुपये. सोयगाव तालुक्यातील पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी खरीपाचा पीक विमा काढलेला असताना दीर्घ प्रतीक्षेनंतर तालुक्यातील बावीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सात कोटी नव्वद लाख चौसष्ट हजार रुपयांची रक्कम शुक्रवारपासून जमा करण्यास सुरुवात झाली असून विविध निकष लावून विमा कंपनीने तालुक्यातील बावीस हजार चारशे सव्वीस शेतकऱ्यांना विमा कंपनीने वाऱ्यावर सोडलेले आहे. हळदीसाठी एक लाख सव्वीस हजार तर सोयाबीन पिकासाठी घ्या हेक्टरी एकोणसाठ हजार रुपयापर्यंत कर्ज. खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी पीक कर्ज वाटपाला प्रारंभ झालेला आहे. कोणत्या पिकाला किती कर्ज वाटप करायचे आहे याचे दर निश्चित केले जातात. यंदा गतवर्षीचेच दर लागू राहणार आहेत. एक हेक्टर क्षेत्रावर हळदीसाठी एक लाख सव्वीस हजार तर सोयाबीनसाठी हेक्टरी एकोणसाठ हजार चारशे रुपयापर्यंत कर्ज मिळत आहे. तथापि या रकमेत बँक स्तरावर वाढ केली जाते. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.